शाहूवाडी तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये सध्या रणधुमाळी चालली आहे. शाहूवाडी तालुका हा व्यक्तिनिष्ठ तालुका आहे, त्यामुळे ते गटातटाचंच राजकारण चालतं. मागील वेळेला ज्या लढती झालेल्या होत्या, माजी आमदार सत्यजित पाटील, रणवीर सिंह गायकवाड आणि मानसिंगराव गायकवाड विरुद्ध जनस्वराज्य पक्षाचे आमदार विनयरावजी कोरे, दूध संघाचे संचालक करणसिंह गायकवाड आणि त्याबरोबर सर्जेराव पेरिडकर अशा ह्या ह्यांच्या गटामध्ये ह्या झालेल्या होत्या. प्रामुख्याने तसा जर विचार केला तर ही लढत विनय कोरे विरुद्ध सत्यजित पाटील अशी पारंपरिक जरी राहिली तरी समविचारी पक्षांना पण इथे विचारात आज यावेळेला फार मोठी ताकद वाढलेली आहे. शेतकरी जन आक्रोश मोर्चाचे नेते आबासाहेब पाटील यांची भूमिका फार मोठी निर्णायक ठरणार आहे. त्याचबरोबर तसा जर विचार केला तर भारतीय दलित महासंघ आहे, दलित महासंघ आहे, त्याचबरोबर राष्ट्रीय दलित महासंघ आहे, त्याबरोबर मनसे आहे, त्यामुळे त्या त्याचबरोबर शेतकरी संघटना आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, भाई भारत पाटील यांची शेतकरी संघटना आहे. हे समविचारी पक्षांची सुद्धा ताकद यावेळेला वाढलेली आहे. त्यामुळे पारंपरिक लढतीमध्ये नेमकी ही ताकद कोणाला मिळणार आणि शाहूवाडी तालुक्यामध्ये हा सत्ता कोणाची येणार हा संपूर्णपणे काळच ठरवेल. कारण यावेळची निवडणूक तशी सोपी राहिलेली नाही आहे. जरी पारंपरिक लढती झाल्या तर समविचारी पक्ष आणि इतर घटक कोणाला पाठिंबा देतील यावरतीच फार मोठी ताकद अवलंबून आहे. बी पी एनसाठी शाहूवाडीवरून रमेश डोंगरे.